हे बघा, गेवराई विधानसभेची निवडणूक ही 7 महिने जवळपास हे झालेले आहेत. ही निवडणूक झाल्यानंतर आणि राज्यात आणि देशामध्ये हे महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही सरकारमधील एक लोकप्रतिनिधी म्हणून गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारसंघातील जे काही मतदार मायबाप जनता आहे यांनी मला या निवडणुकीमध्ये भरभरून असं प्रेम दिलेलं आहे, आशीर्वाद दिलेले आहेत. लाडक्या बहिणींचे आशीर्वाद मला लागलेत, लाडक्या भावांचे आशीर्वाद लाभलेत, ज्येष्ठ वडीलधाऱ्यांचे मला आशीर्वाद लाभलेत आणि भरघोस असं पाठबळ मला मिळाल्यानंतर एक नव्या ऊर्जेनं जोमानं माजी आमदार अमरसिंह पंडित साहेबाच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये आपण गावागावामध्ये, ग्रामीण भागामध्ये वैयक्तिक स्वरूपाच्या योजना असतील, सार्वजनिक स्वरूपाच्या योजना असतील, ह्या आपण केल्या पाहिजेत, त्यांना लाभ दिला पाहिजे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपलं सरकार असल्यानंतर, सरकारमधील एक लोकप्रतिनिधी आमदार असल्यानंतर लोकांच्या अपेक्षा ह्या खूप वाढलेल्या असतात आणि वाढल्यात आणि त्या असल्याच पाहिजे. कारण की एवढं पाठबळ दिलं आहे भरभरून मला अशा संवेदनशील परिस्थितीमध्ये झालेली निवडणूक आणि त्याच्यामध्ये मला एकतर्फी कौल या मायमाऊल्यांनी, मतदार मायबाप जनतेने दिलेला आहे. त्यावेळेस आम्ही कामाचा धडाका लावला. 7 महिन्याच्या कालखंडामध्ये सर्व बाजूनं ज्या योजना आहेत, जिल्हा स्तरावरच्या जिल्हा नियोजन समिती असू द्या, पंचायत समितीतल्या योजना असू द्या, जिल्हा परिषदेमधल्या योजना असू द्या, विशेष करून ग्रामीण भागामध्ये जे काही आहे MREGSच्या माध्यमातून असणाऱ्या योजना ह्या व्यापक आहेत, त्याला निधी मोठ्या प्रमाणावर आहे. वैयक्तिक स्वरूपाच्या योजना गायगोटे असतील, वैयक्तिक स्वरूपाच्या त्या ठिकाणी सिंचन विहीर असेल, याचा लाभ जे काही आहे आमचे लोक जे काही आहेत ग्रामपंचायत स्तरावर काम करणारे सरपंच आहेत यांनी मोठ्या प्रमाणावर लाभ देण्याचं काम सुरू केलं. सकारात्मक दृष्टिकोनातून लोकाला न्याय, आधार, दिलासा मिळावा, आधार मिळावा या दृष्टिकोनातून या योजना गावागावात राबवतात. तशाच पद्धतीनं भडंगवाडीचे आमचे सरपंच आहेत माऊली नवले यांनी कामाचा धडाका लावला आणि एक बाबा आपली सत्ता आहे, मग सत्तेचा उपयोग हा चांगल्या कामासाठी करायचा, लोकांना एक लाभ देण्यासाठी करायचा, यांनी कामं करत राहिले. त्याच्यामुळं कुठंतरी कुणाच्या कुणाला पोटसूळ जर उठत असेल तर ते चुकीचं आहे. मी आत्ताच सांगितलं की मी तालुक्याचा आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे. मी काम करत असताना हा खूप व्यापक दृष्टिकोन ठेवून काम मी केलं पाहिजे असा आदेश, सूचना मला भैयासाहेबांच्या आहेत. म्हणून मी मला मतदान निवडणुकीत केलं नाही, मला मतदान केलं म्हणून त्याला एक न्याय, नाही केलं म्हणून त्याला उगाच दुजाभाव करायचा, ही भूमिका कधीच नाही. शिवछत्र परिवाराची ही भूमिका नाही. पण चांगलं ते चांगलं, खरं ते खरं, खोटं ते खोटं, या भूमिकेतून आम्ही काम करतोय. आता या 3, 4, 6 महिन्यापासून निवडणूक झाल्यापासून जसं या ग्रामपंचायतमध्ये काम सुरू आहे, त्याच्यामध्ये गाय गोठ्याचे कामं असतील किंवा लाभ असतील किंवा वैयक्तिक सिंचन विहिरीचे दिलेले लाभ असतील, याच्यामध्ये घोटाळा झाला आहे अशी काही तक्रार 2-4 जणांची त्या भडंगवाडी गावातील होती. ते माझ्याकडे आले, मी त्यांचं ऐकून घेतलं. त्याच्यानंतर ते उपोषणाला मला वाटतं पंचायत समितीचे तिथं आंदोलन केलं, उपोषण केलं. मी याच्यामध्ये पंचायत समिती प्रशासनाला सांगितलं की काय बाजू ह्याची खरी आहे, त्या पद्धतीनं ह्याला आपण न्याय देणं गरजेचं आहे. एखादं ह्यांचं म्हणणं जर खरं असेल तर त्याची शहानिशा करा, त्याची चौकशी समिती झाली, त्याच्यात मी कुठं हस्तक्षेप केला नाही. या भडंगवाडीचं जे काही चालू आहे त्याच्यामध्ये आत्तापर्यंत मी आपल्यालाही कधी हे दिलं नाही. अनेक जे नेते आहेत ज्यांचं आता काही राहिलं नाही, ज्यांना काही माहिती नाही EGS काय असतं, ते जर बाजूच्याला विचारत असतील काय आहे ते, कोणती योजना आहे, तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव 3-3 टर्म या मतदारसंघातील लोकांनी 3 पंचवार्षिक ज्यांना डोक्यावर घेतलं त्यांना योजना माहीत नाही, त्यांना काही लोकं माहीत नाही. चला आत्तापर्यंत चालू आहे, वाजवा रे वाजवा, पण आता असा काळ राहिलेला नाही आहे. आता हा संगणकाचं युग आहे, लोकाला हितं काय चालू आहे हे जगाला कळतंय, त्याच्यामुळं हे लोकं उघडे पडलेत. रिकामा आव जर कुणी ह्याच्यामध्ये आणत असेल, आज माझ्याकडं या गावातील मायमावल्या आणि ज्येष्ठ लहान थोर सगळे तरुण युवक पहिल्यांदा निवडणुकीनंतर, वास्तविक हे गाव तर मला एकतर्फी झालेलं आहे, पण पहिल्यांदा निवडणुकीनंतर हे माझ्याकडं आले की आमच्यावर कुठंतरी अन्याय व्हायला आहे. आणि मी गावचा सरपंच म्हणून मी माऊलीचं त्यांचं जसं ऐकून घेतलं तसं ह्यांचं ऐकत होतो मी. परंतु आज थेट सामान्य माणूस, शेतामध्ये काम करणारा, मोलमजुरी करणारा गावातील माणूस येऊन जर मला सांगत असेल की आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला दाब दडप केली जाते, ब्लॅकमेल केलं जातं आहे, आम्हाला वेठीस धरलं जातं आहे आणि आमचे होत असलेले कामं त्याच्यात कुठंतरी खोडा घालण्याचं काम केलं जातं आहे. तर हे शेवटी कसं असतं, हे एवढे मोठे लोक आलेत ना, गावात लोक किती आहेत, गाव छोटं आहे, इथं हे माझ्याकडचं 100-150 लोक 200 लोक इथं येत असतील आणि महिला येत असतील आणि मला जर सांगत असतील की हे चुकीचं व्हायलं आहे, आता तुम्हाला लक्ष घालावं लागणार आहे, तर आता मी ह्याच्यामध्ये पूर्ण लक्ष घातलेलं आहे. मी ह्याच्यामध्ये खरी बाजू, खऱ्याच्या बाजूनी मी आहे. आता मला जर थेट लोक सांगत असतील की आमच्याकडं 100पेक्षा जास्त वैयक्तिक स्वरूपाच्या ज्या काही योजना आहेत, गायगोट्या असू द्या, सिंचन विहीर असू द्या, त्यांचं म्हणणं आहे की ह्यांचे पैसे, लोकांचे पैसे लाभार्थ्यांचे माझ्या माहितीप्रमाणे ह्यांनी उचलून घेतले सरपंचांनी. पण राज्य सरकार आणि केंद्र सरकार या सरकारनं DBT जे काय आहे डायरेक्ट बेनिफिशरी त्याला ते निधी जातो. वैयक्तिक गायगोटा असेल त्याच्या अकाउंटवर डायरेक्ट पेमेंट जात आहे. तर त्याच्यामुळं तर त्याच्यात अजून जर काही हे काढत असतील की ते DBT आहे ठीक आहे, ते बेनिफिशरीच्या अकाउंटवर जरी त्या लाभार्थ्याच्या अकाउंटवर जरी पैसे जात असले तरी सगळं ह्यांच्याकडं आहे, हे पैसे काढून घेत आहेत. हे मी ठीक आहे, मी त्याची शहानिशा केली आहे. पण आता जर का लाभार्थी तिथं येऊन मला म्हणत असेल की आम्ही पैसे आमचे घेतले, उचलले आणि आम्ही ती योजना काम काय विहीर असेल तुम्ही येऊन बघा ती केली आहे, तर हे इथं येऊन एवढं ठामपणे सांगत असतील तर ते त्याचा सोक्षमोक्ष हा लागलेला आहे. त्याच्यामुळं या लोकांना इथून पुढं भडंगवाडीकरांना कुणी जर वेठीस धरत असेल तर ते त्या तालुक्याचा आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ती माझी जबाबदारी आहे. अशा पद्धतीला पायबंद प्रतिबंध घालण्याचं काम हे माझं राहील असा विश्वास मी यांना या ठिकाणी दिलेला आहे. बाकी आता मग आंदोलन करायचं कशासाठी असतं? न्याय मागण्यासाठी करायचं असतं. पण आंदोलन जर का कुणाला ब्लॅकमेल करण्यासाठी, सामान्य गोरगरिबाला ब्लॅकमेल करण्यासाठी त्याच्यात जर राजकारण करत असेल आणि त्यांना असे तथाकथित जे काही पुढारी आहेत आपल्या तालुक्याचे ते जर का त्यांना खतपाणी घालत असतील तर त्यांना ते लखलाभ, खरी बाजू मी धरणार आणि ह्यांना त्रास होऊ देणार नाही, एवढाच विषय माझा आहे. धन्यवाद.